तर मित्रांनो, सरकारची बैठक होणार आहे उद्या किंवा परवा. तर निर्यात बंदीविषयी सरकार उठवणार का नाही याच्याविषयी सरकारची मोठी बैठक आहे आणि उद्या किंवा परवा आपल्याला या चॅनलवरती व्हिडिओ पण येऊन जाईल की निर्यात चालू होणार की नाही कांदा. तर उद्या किंवा परवा सरकारची मोठी बैठक आहे की कांदा निर्यात चालू करणार की नाही. सरकारने आपल्या ट्विटरवर सुद्धा मेसेज आले, त्यांचे कर्मचाऱ्यांनी ट्विटरवरती सुद्धा मेसेज केले की उद्या किंवा परवा सरकारची मोठी बैठक आणि सरकार निर्यात कांदा चालू करणार का नाही याच्याविषयी सर्व काही सरकार आता घोषणा करणार आहे की कांदा विषय निर्यात का पाठवत नाही आणि कधी पाठवणार आणि का बर निर्यात बंदी केली आणि काय प्रॉब्लेम झाला होता निर्यात बंदी करण्यावर, का बर कांदा निर्यात बंदीवर बंद केला. इतका माल आपल्या मार्केटमध्ये इतका प्रमाणात माल जातो तरी निर्यात कांदा का बर बंद केला होता याच्याविषयी सरकार बोलणार आहे आणि कधी चालू करणार आहे निर्यात याच्याविषयी सर्व काही सरकार बोलणार आहे. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सरकार आता काय सांगणार आहे आपल्या शेतकरी बांधवांविषयी तर आपल्याला या चॅनलवरती लवकरच घोषणा दिली जाईल, कारण की लवकरात लवकर आपल्याला या चॅनलवरती माहिती भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या काही मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा आणि या चॅनलवरती आपल्याला लवकरच मी व्हिडिओ टाकेल. उद्या किंवा परवा सरकारची मोठी बैठक आहे आणि सरकार पूर्ण विषय सांगणार आहे की कांदा का निर्यात बंदी केला होता आणि कधी निर्यात परत चालू करणार आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवरती आपल्याला लवकरात लवकर व्हिडिओ भेटेल आणि लवकरात लवकर आपल्याला माहिती पडेल सरकार काय विषय बोलला, कांदा निर्यात चालू करणार का नाही. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू वरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.